राजमाता पुण्यश्लोक ahilyadeviholkar यांनी आयुष्यभर धर्म, संस्कृती आणि समाजसेवेला प्राधान्य दिले. त्यांनी फक्त अनेक शिवमंदिरांची निर्मिती केली नाही, तर भारतातील विविध नद्यांच्या घाटांचे बांधकाम व दुरुस्ती करत जलस्रोताचे संरक्षण आणि संवर्धनाचे महत्त्वाचे कार्यही केले. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेत आज सकाळी 8 वाजता साई सेक्शन येथील महागणपती श्री हेरंब मंदिर येथे भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहरतर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. हा उपक्रम त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी भाजप अंबरनाथ पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील, अंबरनाथ पश्चिम मंडळ 1 अध्यक्ष लक्ष्मण पंत, रुपालीताई लठ्ठे, भाजपा सरचिटणीस राजेंद्र अप्पा कुलकर्णी, वृंदा पटवर्धन, मोहन कुलकर्णी, अभय सोमन, सुरेखा शहा, सुनीता लया, किशोर शिंदे, निशिकांत खांडीलकर, ललित सुळे, प्रमोद दुबे, तंगराज नाडर, अमर पाल, विवेक रसाळ, निलेश शहा, अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. स्वच्छता हेच खरे राष्ट्रधर्म मानत भाजप अंबरनाथ शहराने सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून या अभियानात सहभाग घेतला. पुण्यश्लोक ahilyadeviholkar यांच्या विचारांना मानवंदना देण्याचा एक छोटासा प्रयत्न होता.